Kanhan शहरात मागील काही दिवसांपासून बेकायदेशीर चिल्लर फिरते वाहन विक्रेते जोरजोरानं ध्वनी प्रदूषण गोंधळ करीत परिसरात धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत. तसेच शहरात आणि ग्रामीण भागात मागील काही दिवसांपासून घरफोडी, चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नगरसेविका गुफा तिडके व सामाजिक कार्यकर्ते प्रशांत मसार यांनी पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांना भेटून चर्चा करून आणि निवेदनपत्र देऊन बेकायदेशीर फिरते वाहनांवर कारवाई करण्याची आणि शहरात व ग्रामीण भागात दिवस रात्र पेट्रोलिंग गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. maharashtra T V twenty four करिता ऋषभ बावनकर, kanhan.
मी आज kanhan पोलीस स्टेशनमध्ये अ, नगरसेविका आपल्या तिडके मॅडम यांच्यासोबत आलो असता कन्हानमध्ये आता भुरटे चोर खूप झालेले आहे. त्यांची गावातल्या नागरिकांची अशी तक्रार होती, पेट्रोलिंग गाडी चालत नाही बुवा. पण आता तिडके मॅडमच्या यांच्याच निवेदनावर आम्ही पेट्रोलिंग अ, गाडी गस्त हे वाढवावी यासाठी आ आमचे गटनेते मनीषजी भिवगडे, नगरसेविका गुंफा तिडके यांच्या नेतृत्वात आम्ही गावकऱ्याच्या हितासाठी जास्तीत जास्त पेट्रोलची गाडी ही रात्री धा धावती झाली पाहिजे यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे.
इथली नगर परिषदची नगरसेविका गुंफा तिडके. आपल्या मी पोलीस स्टेशनला निवेदन याच्यासाठी दिले की माझ्या वार्डामध्ये जे कबाडीवाले, भाजीवाले, फळवाले, कपडेवाले, चादरावाले असे जे घुमतात ते नुसते पोंगे वाजवतात आणि ते पोंगे वाजवल्यामुळे काय होतात की रात्री जे लोक ड्युटी करून येतात ते लोक बरोबर त्यांची झोप होत नाही, झोप उघडल्या जाते आणि लहान मुलं झोपले राहते ते उठतात, आईला त्रास होते, त्याचा कामं करता येत नाही. त्यामुळे मला माझ्या वार्डातून काही लोकांनी म्हटले की तुम्ही काहीतरी करा, म्हणून मी हे निवेदन साहेबांपर्यंत पर साठी दिले. त्या त्यानं त्याच्यात माझे स गटनेता मनीषजी भिवगडे, प्रशांत मसार, दीपक तिवाडे माझ्या सा साथीला सोबतीला होते.